बातमी बुलढाण्यातून. buldhana जिल्ह्यातील 51 हजार लाडक्या बहिणींचा लाभ थांबवला. 65 वर्षांवरील आणि कुटुंबातील तिसरी महिला अशा लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. buldhana जिल्ह्यात 6,11,000 महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. शासनाच्या निर्देशानुसार एका कुटुंबातील फक्त 2 महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसंच लाभार्थी महिलांचं वय हे 21 ते 65 वर्ष असलं पाहिजे. शासनाच्या ही बाब निदर्शनास आली. एका कुटुंबामधील 2 पेक्षा जास्त महिला आणि 65 वर्षांवरील महिला सुद्धा लाभ घेत आहेत. या दोन्ही अटींचा भंग करणाऱ्या लाभार्थी महिलांचा शोध घेण्याचे निर्देश देण्यात आलेत. आणि buldhana जिल्ह्यामध्ये एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त लाभ घेणाऱ्या अशा 39,267 लाभार्थी महिला तर 65 वर्षांवरील 12,133 महिला आढळून आल्या आहेत. अशा प्रकारे 51,430 लाभार्थी महिलांचं अनुदान हे थांबवण्यात आलंय. अजूनही लाभार्थ्यांची पडताळणी सुरू असल्याची माहिती जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी अमोल दिधुळे यांनी दिली आहे.